जय निवडणुकाला सुरुवात झालेली आहे मतदानाच्या प्रक्रियेला पण प्रत्यक्ष बघत असल तर मतदानाच्या दिवशी लोकशाहीच्या पद्धतीने मतदान झालं पाहिजे पण सत्ताधारी पक्षानं ज्या पद्धतीने प्रशासनाचा वापर करून कार्यकर्त्यांना दमदाटी करत आहे जे कार्यकर्ते मतदान काढतात जे कार्यकर्ते लोकांना घेऊन मतदान करायचा प्रयत्न करतो अशा कार्यकर्त्यांना विनाकारण तू पोलिस स्टेशनला आहे तुझं नाव आलंय हे आलंय एवढ्या प्रकारचं दादागिरी जर या लोकप्रतिनिधींनी करत असेल तर हे कितपत योग्य आहे अरे तुम्हाला आम्ही जनतेच्या विकासासाठी निवडून दिलंय जर तुम्ही तुमची एवढी दादागिरी करता का ही दादागिरी योग्य नाही आहे ज्या अनेक कार्यकर्त्या त्या माझ्या पाच कार्यकर्त्यांना ज्यांचा काही संबंध नाही त्यांना फोन करून बोलवतात तुम्ही पोलिस स्टेशनला तुमचं तुम्ही धिंगाडा घालताय असं सांगतात पण प्रत्यक्षात ते त्या बुथ पैसे गेलेलेच नाही सत्तेचा एवढा दुरुपयोग जर करत असेल तर जनतेला न्याय कुठून भेटणार आहे याच्या प्रत्येक अनेक कार्यकर्त्यांचे दोन नंबर धंदे आहेत त्या दोन नंबर नंत्याबद्दल कधी बोलत नाही हा अनेक लोकांचं जीवन उद्ध्वस्त होत आहे ह्याबद्दल कधी लोकप्रतिनिधी बोलत नाही प्रशासनाचा जर एवढ्या चुकीच्या पद्धतीने जर वापर करत असेल तर आम्ही जनते रोडवर उतरल्याशिवाय गप्पा बसणार नाही आणि हे सोडलं तर प्रत्येक बूथ मधील पन्नास जर तुम्ही बघत असाल ज्या बूथ मध्ये ज्या भागात राहतात त्यांचे नाव आलं पाहिजे पण ते पाच पाच सात सात ठिकाणी फेकलेलं आहे एका बुथचे प्रभाग क्रमांक मत चाळीस मध्ये येतात सोळा मध्ये येतात अठरा मध्ये येतात बारा मध्ये येतात एवढी हुकुमशाही करता ज्या बाबासाहेबांनी लोकशाही लोकशाही पद्धतीने देत चालला पाहिजे निवडणूक अधिकारी काय करतात साहेब तुम्ही निवडणुकी अधिकारी आहात रात्री लेट वाजता तुम्ही कागदा देता प्रशासन जर पूर्ण जर एवढं हुकुमशाही पद्धतीने जर वागत असेल तर याला न्याय कुठून भेटणार आहे मला जनतेला एकच विनंती आहे आपण जर अशा दादागिरीला जर रोखला नाही तर जनतेचा विश्वास आहे तुमच्यावरही उरणार आहे मी एवढीच विनंती करतो विनाकारण तुम्ही सर्वसामान्यांना दमदाटी करणं बंद करा कारण आज भारतीय जनता पार्टीकडे कार्यकर्ते नाहीत जरी भारतीय जनता पार्टी आजपर्यंत त्यांना काम विकास केला नाही अशा अनेक गोष्टी आहेत तशा त्यांच्या कार्यकर्त्यांनाही दमदाटी चालू आहे म्हणजे तुम्ही मतांसाठी काही कुठल्याही तराला जाण्याचं जर परिस्थिती येत असेल तर या राखा आम्ही अनेक गोष्टी आयटीआय मारून तुम्हाला कुठले कुठली निधी कुठं कुठं आली कुठल्या टेंडर खाली तुम्ही कसा खर्च केला काय केला हे पूर्ण मी हात धुन तुमच्या मागा लागणार आहे प्रशासन जागवण्याच्या तातडीनं निर्णय घ्यावा आणि जर खरंच लोकशाही जिवंत असेल तर ही दादागिरी बंद झाली पाहिजे एवढीच विनंती करतो कोणत्या लोकांकडे दादागिरी करण्यात आली त्यांचं नाव कळेल का प्रशासन फोन करता आमच्या वैजुनाथ उगड़ेला फोन आला चिलकाला फोन आला किशन पासकंटी म्हणून आहे त्याला फोन आला तुम्ही पोलीस स्टेशनला या काय संबंध आहे त्यांचं त्या पोरांच किती मुलांना वैली किती कार्यकर्त्यांना अटक करतात आतापर्यंत पंधरा ते वीस कार्यकर्त्यांना विनाकारण फोन करून तुम्ही पोलीस स्टेशनला यावं बसावं अशा प्रकारचं दादागिरी चालू आहे दादा काही ठिकाणी स्वतः उमेदवार आत मध्ये जातात असे कोण सुद्धा आलेले काय सांगाल साहेब हरी लोकशाही राहिली नाही अशी मला वाटते हुकूमशाही सुरू झाली सत्तेचा एवढा दुरुपयोग कधीच बघितला नाही अक्षरशः बिहार पेक्षा वाईट परिस्थिती सोलापूरची झालेली आहे तुम्ही मर्डर झाली एवढी अरे ज्या भारतीय जनता पार्टीला जनतेने विश्वासानं तुम्हाला लोकप्रतिनिधी दिलं चार चार आमदार सोलापूर फक्त भारतीय जनता पार्टीचे सर्व पक्ष सर्व लोकांनी मिळून तुम्हाला निवडून दिलं आणि तुम्ही सर्व लोकांवर दादागिरी करता ही कुठल्या पद्धतीने योग्य आहे पक्ष आपल्या सोबत महाराष्ट्र सरकार साहेब भले महायुतीमध्ये सरकार आहे जर लोकांवर अन्याय होत असेल तर आम्ही सरकारच्या विरोधात रोडावर तयार आहे जनतेनं सरकार बसवलेलं आहे जनतेलाच जर त्रास होत असेल तर मग असतेत आहोत आम्हालाच त्रास द्यायलाय जे सत्तेत नाही त्यांना किती त्रास देत असतील नागरिकांना तुम्ही काय आवाहन करता मी नागरिकांना एकच आवाहन करतो ही गी दादागिरी आता बंद झाली पाहिजे जर यांना अजून आपण डोक्यावर घेतला तर पुन्हा अशीच दादागिरी आपल्यावर होईल या दादागिरीला आपण वोटिंगच्या पद्धतीने उत्तर दिलं पाहिजे मी एवढीच अपेक्षा करतो